नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण निर्जला एकादशी व्रत कथा आणि पूजा विधी बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जे भक्त वर्षातील सर्व एकादशी व्रत ठेवू शकत नाहीत त्यांनी निर्जला एकादशीचे व्रत केले पाहिजे, कारण हे व्रत ठेवून इतर सर्व एकादशी केल्यासारखं पुण्य प्राप्त होते. या उपोषणाची पद्धत खालीलप्रमाणे आहे. या व्रतांमध्ये एकादशी तिथीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीच्या सूर्योदय होईपर्यंत पाणी आणि अन्न घेतले जात नाही. 2. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून पिवळे वस्त्र धारण करावे. नंतर संकल्प घ्यावा. भगवान श्री हरिविष्णू जी यांची पिवळ्या फुले, फळे, अक्षत, दुर्वा, चंदन इत्यादीने पूजा करावी. यासाठी सर्वप्रथम षोडशोपचार करा. सर्वप्रथम भगवान विष्णूंची विधीपूर्वक पूजा करावी. नंतर प्रभूचे ध्यान करत ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जप करावा. नंतर सूर्याला अर्घ्य घ्यावा. 3. या दिवशी भक्तिभावाने कथा कीर्तन करणे फळदायी ठरतं. 4. या दिवशी व्रत करणाऱ्याने पाण्याने भरलेलं कळस व त्यावर पांढरं वस्त्र ठेवून त्यावर साखर आणि दक्षिणा ठेवून ब्राह्मणाला दान घ्यावं. नंतर दान, पुण्य, इतर कार्य केल्याने विधी पूर्ण होते. धार्मिक श्रद्धेनुसार या व्रताचे फळ दीर्घायुष्य, आरोग्य तसेच सर्व पापांचा नाश करणारा आहे. निर्जला एकादशीला दान देण्याचे महत्त्व. या एकादशी व्रतानुसार अन्न, पाणी, कपडे, आसन, शूज, छत्री, पंखे आणि फळे इत्यादी दान करावे. या दिवशी पाणी दान करणाऱ्या भाविकांना सर्व एकादशीचे फळ मिळते. या एकादशीचे व्रत केल्याने इतर एकादशीला अन्न खाण्याच्या पापातून मुक्ती मिळते आणि संपूर्ण एकादशीच्या पुण्याचा लाभ मिळतो. असे मानले जाते की जो भक्त या पवित्र एकादशीला भक्तीने व्रत ठेवतो त्याला सर्व पापांपासून मुक्त करून अविनाशी पद प्राप्त होते. आता बघूया निर्जला एकादशी व्रत कथा. भीमसेन व्यासजींना म्हणतात की हे पितामह, बंधू युधिष्ठिर, आई कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल आणि सहदेव इत्यादी सर्वजण एकादशीचे व्रत ठेवण्यास सांगतात. परंतु महाराज, मी त्यांना सांगतो की मी ईश्वराची आणि आपल्या सामर्थ्यांप्रमाणे उपासना करू शकतो, पण उपाशी राहू शकत नाही. यावर व्यासजी म्हणतात की हे भीमसेन, जर आपण नरकला वाईट आणि स्वर्गला चांगले मानत असाल तर प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशींना अन्न खाऊ नये. भीम म्हणतात की हे पितामह, मी तर आधीच कबुली दिली आहे की मी भूक सहन करू शकत नाही. जर वर्षात एकच उपवास असेल तर मी ते ठेवू शकतो, कारण माझ्या पोटात वृक नावाची आग आहे, म्हणून मी खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. अन्न खाल्ल्याने ती शांत होते, म्हणून संपूर्ण उपवास केला तरीसुद्धा एकाच वेळेस अन्नाशिवाय राहणे अवघड आहे.
म्हणूनच तुम्ही मला इतका उपवास सांगा जो वर्षातून एकदाच केला पाहिजे आणि मला स्वर्ग मिळू शकेल. श्री व्यासजी म्हणाले की हे पुत्र, अनेक महान ऋषीमुनींनी बरीच शास्त्र वाचली आहे, ज्यामधून पैशाशिवाय केवळ जरा प्रयत्न केल्यास स्वर्ग प्राप्ती होऊ शकते. याच प्रकारे धर्मग्रंथात दोन्ही बाजूंच्या एकादशीचे व्रत तारणांसाठी ठेवले आहे. व्यासजींनी बोलणे ऐकून भीमसेन नरकात जाण्याच्या नावाने घाबरून कापू लागले आणि म्हणाले की आता मी काय करावे? मी एका महिन्यात 2 उपवास करू शकत नाही. होय, मी वर्षात एक उपवास करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणूनच वर्षामध्ये एक दिवस उपवास करून मला मुक्त केले जाऊ शकते. तर मग मला असा उपवास सांगा. हे ऐकून व्यासजी म्हणाले की वृषभ आणि मिथुनच्या संक्रांतीच्या दरम्यान ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षांमध्ये एकादशी येते. त्याचे नाव निर्जला आहे. आपण त्या एकादशीचा व्रत करा. या एकादशीच्या उपवासात आंघोळ आणि आचमन या व्यतिरिक्त जल वर्जित आहे. आचमनमध्ये 6 महिन्यांपेक्षा जास्त काळापूर्वी पाणी नसावे, अन्यथा ते पिण्यासारखे होतं. या दिवशी कोणी भोजन घेऊ नये, कारण अन्न खाण्याने उपवास खंडित होतो. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी न घेतल्यास सर्व एकादशीच्या व्रताचे फळ मिळतं. द्वादशीला सूर्योदय होण्यापूर्वी उठणे, स्नान इत्यादी करून ब्राह्मणांना देणगी घ्यावी. यानंतर भुकेलेल्या आणि सप्तपात्र ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर आपण पुन्हा अन्न खावे. त्याचे फळ एका वर्षाच्या संपूर्ण एकादशीला समान असते. व्यासजी म्हणाले की हे भीमसेन, देवांनी स्वतः मला हे सांगितले आहे. या एकादशीची गुणवत्ता सर्व तीर्थक्षेत्रे आणि देणग्यापेक्षा श्रेष्ठ आहे. फक्त एक दिवस निर्जल राहून माणूस पापांपासून मुक्त होतो. जे लोक निर्जल एकादशीचे व्रत करतात, मृत्यूच्या वेळी यमराज नव्हे तर स्वयं देवदूत त्यांना पुष्पक विमानात बसवून स्वर्गात घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीचा व्रत जगातील सर्वोत्तम आहे. म्हणून हा उपवास परिश्रमपूर्वक केला पाहिजे. त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि गाय दान करावी. अशा प्रकारे भीमसेन यांनी व्यासजींच्या आदेशानुसार हे व्रत केले. म्हणून या एकादशीला भीमसेनी किंवा पांडव एकादशी देखील म्हणतात. निर्जला उपवास करण्यापूर्वी देवाला प्रार्थना करावी की हे प्रभू, आज मी निर्जला व्रत ठेवत आहे. दुसऱ्या दिवशी मला भोजन मिळेल. मी हा उपवास भक्तीने पाळीन. म्हणून तुमच्या कृपेने माझे सर्व पाप नष्ट होतील. या दिवशी पाण्याने भरलेले घडा कपडाने झाकून सोन्यासह दान करावा. जे लोक या उपोषणाचे पालन करतात त्यांना कोट्यवधी क्षण सोन्याचं दान केल्याचं फळ मिळतं आणि जे या दिवशी यत्नाधिक करतात त्यांना मिळणाऱ्या फळाचे वर्णन करताच येऊ शकत नाही. या एकादशीला उपवास केल्याने विष्णू श्लोक प्राप्त होतं. जे लोक या दिवशी जेवण करतात ते चांडालप्रमाणे असतात, ते शेवटी नरकात जातात. निर्जला एकादशीचे व्रत ठेवणारा जरी ब्रह्महत्यारा असो मद्यपान करत असो, चोरी करत असो किंवा गुरूंशी वैर करत असो, परंतु या व्रताच्या परिणामांमुळे तो स्वर्गात जातो. हे कुंतीपुत्र, जे पुरुष किंवा स्त्री श्रद्धापूर्वक हे व्रत करतात त्यांनी हे कार्य केले पाहिजे. प्रथम भगवान पूजन, नंतर गोदान, ब्राह्मणांना मिष्टान्न व दक्षिणा आणि पाण्याचे भरलेले कलश दान करावं. निर्जला एकादशीला अन्न, वस्त्र, जोडे इत्यादींचे दान करावे. भक्तिभावाने कथा करणाऱ्यांना निश्चित स्वर्ग प्राप्ती होते. वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी ही सर्वोत्कृष्ट निर्जला एकादशी पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणून ओळखली जाते. कधी करायचे निर्जला एकादशीचे व्रत? हिंदू पंचांगानुसार शुक्रवारी 6 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी तिथी 6 जून रोजी दुपारी 2:15 वाजता सुरू होईल आणि 7 जून रोजी पहाटे 4:47 वाजता संपेल. उदयतिथीनुसार 6 जून रोजी निर्जला एकादशीचे व्रत केले जाईल. आता पाहूया निर्जला एकादशीची पूजा पद्धत. निर्जला एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे आणि मंदिराची स्वच्छता करणे शुभ मानले जाते. या दिवशी भक्त उपवास करतात, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात, पिवळी वस्त्रे आणि खीर अर्पण केली जाते. तसेच या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू चाळीसा पठण करण्याचे महत्त्व शास्त्रांमध्ये सांगितले आहे. आता पाहूया निर्जला एकादशीच्या दिवशी काय करावे. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबत पाणी आणि सरबत दान करणे हे एक विशेष पुण्यकर्म आहे. या दिवशी उपवास ठेवणे आणि दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. निर्जला एकादशीच्या दिवशी आपण सात्विक जीवन जगले पाहिजे आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहिले पाहिजे. एकादशीच्या दिवशी पूर्ण व्रत करावे आणि अन्न आणि पाणी दोन्ही सोडले पाहिजे. आपण भगवान विष्णूंच्या भक्तीत वेळ घालवला पाहिजे. मंदिरात जाऊन धार्मिक प्रवचन ऐकले पाहिजे. आता काय करू नये? निर्जला एकादशीच्या दिवशी आपण धान्य, तांदूळ किंवा डाळी खाऊ नयेत. निर्जला एकादशीला कांदा, लसूण आणि मांस यासारख्या तामसिक अन्नापासूनही दूर राहावे. या दिवशी आपण इतरांचा अपमान करू नये आणि नकारात्मक वर्तन टाळावे. तर अशी निर्जला एकादशी विषयी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.